आपण पाहताय Shindkheda Majha T V news, जे सत्य तीच बातमी.
निफाड शहरातील नक्षत्र हॉल येथे पार पडलेल्या माणुसकी फाउंडेशन निफाड व ॲग्रोकेअर कृषी मंच नाशिक यांच्या संयुक्त विद्यमाने कृषी क्रांतीचे प्रणेते वसंतराव नाईक कृषी प्रेरणा पुरस्काराच्या वितरण प्रसंगी महाराष्ट्र राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगनरावजी भुजबळ साहेब यांचा महाराष्ट्र राज्याच्या अन्न व नागरी पुरवठा मंत्री म्हणून राज्याच्या कॅबिनेट मंत्रीपदी नियुक्ती झाल्याबद्दल माणुसकी फाउंडेशन मार्फत भव्य नागरी सत्कार करण्यात आलाय. यावेळी माणुसकी फाउंडेशनच्या वतीने समाजात उल्लेखनीय कार्य केलेल्या पिंपळगाव बसवंत येथील प्रख्यात बालरोग तज्ज्ञ डॉक्टर अभिषेक जंजाळे, पत्रकार रामभाऊ आवारे, वैशाली भगत आदी महाराष्ट्रातून विविध जिल्ह्यांतून आलेल्या मान्यवर व्यक्तींना पुरस्कार देऊन यावेळी गौरवण्यात आले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष शिवाजी दादा ढेपले, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष बाळासाहेब क्षीरसागर, राजाभाऊ शिलार, निफाड प्रांत अधिकारी शशिकांत मंगरुळे साहेब, निफाडचे तहसीलदार विशाल नाईकवाडे नाईकवाडे साहेब, राष्ट्रवादीचे येवला विधानसभा अध्यक्ष वसंत पवार, तालुकाध्यक्ष भाऊसाहेब आप्पा भवर, भाऊसाहेब बोचरे, विनोद जोशी, सुरेखाताई नागरे, बाळासाहेब पुंड, दत्ता रायते, अशोकराव नागरे, शिवाजी सुपनर, सुवर्ण पगार, सुमन शेलार, पांडुरंग राऊत, राहुल डुमरे, ॲग्रोकेअर कृषी मंचचे अध्यक्ष भूषण निकम, माणुसकी फाउंडेशनचे अध्यक्ष सागर निकाळे, दिगंबर वडघुले उपस्थित होते. राहुल सोनवणे यांनी प्रास्ताविक केले. डॉक्टर अभिषेक जंजाळे हे पिंपळगाव बसवंत येथील जंजाळे मदर अँड चाइल्ड हॉस्पिटलचे संचालक असून पंचक्रोशीतील गोरगरीब रुग्णांची सेवा करत असताना त्यांचे विशेष कार्य असल्यामुळे त्यांना हा पुरस्कार देण्यात आला. याबद्दल हॉस्पिटल कर्मचारी यांनी डॉक्टर अभिषेक जंजाळे यांचा सत्कार केलाय. किशोर बस्ते, प्रतिनिधी, कसबे सुकेणे.
होणं हे आपलं परम कर्तव्य असतं. म्हणून मी व्यासपीठावर उपस्थित दादा ढेपले, ज्येष्ठ नेते, यांचं देखील शुभ आगमन आणि स्वागत. त्यानंतर प्रमुख उपस्थिती माननीय श्री शिवाजीराव ढोळे, एक सरचिटणीस माननीय श्री दिलीप अण्णा खैरे, त्याचबरोबर माननीय श्री नाईक, निफाडचे तहसीलदार विशाल नाईक, गटविकास अधिकारी यांचं देखील शुभ आगमन आणि स्वागत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.